आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणात झटपट होणारं चविष्ट असं मटण कसं करायचं किंवा मटण करी कसं बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत.
नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत.
ही मटण करी अगदी झटपट घरातील साहित्यात आणि अगदी पटकन वाटण करून पंधरा ते वीस मिनिटात बनते आणि ही कुकरमध्ये आपण मटण शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे कमी वेळ लागतो, तसंच याची चवही भन्नाट लागते. झणझणीत चवीचं मटण गरमागरम बाजरीची, ज्वारीची किंवा तांदळाची भाकरी, भात यासोबत एन्जॉय करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. दोन मोठे कांदे उभे चिरून, एक मोठा टोमॅटो तुकडे करून, एक चमचा जिरे, कांदा लसूण मसाला, एक मोठा चमचा धने, त्यानंतर एक इंच आलं तुकडे करून घेतलेलं आहे आणि दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, मुठभर स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर आणि बेडगी मिरची पावडर एक मोठा चमचा घेतलेली आहे. त्यानंतर एव्हरेस्टचा गरम मसाला एक मोठा चमचा घेतलेला आहे. त्यानंतर हे मटण आहे, अर्धा किलो मटण आहे, त्याला हळद मीठ लावून अर्धा तास ठेवलं आणि त्यानंतर कुकरमध्ये सहा शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत, त्यामुळे मऊ शिजलेलं आहे. मसाला पाहू. अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं कढईमध्ये गुलाबी रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. पहा, या प्रकारे कलर आल्यानंतर एका ताटात काढून ठेवलं आणि सेम कढईमध्ये कांदा टाकला. कांदा लवकर भाजावा म्हणून एक चमचा तेल टाकलं, त्यामुळे कांदा लवकर भाजला जातो आणि चवही मसाल्याला छान लागते. तर अशा प्रकारे कांदासुद्धा तांबूस कलरचा भाजल्यानंतर त्यामध्ये कापून घेतलेला टोमॅटो टाकला आणि कांदा टोमॅटो पुन्हा व्यवस्थितपणे भाजून घेतलं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. अशा प्रकारे कांदा टोमॅटो भाजून झाल्यानंतर गॅस मी बंद केलेला आहे. त्यातच मुठभर स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर, लसूण आणि आलं टाकलं आणि हलकंसं परतून घेतलं. आता हा मसाला एका ताटामध्ये काढून गार करायला ठेवून द्यायचा. सेम कढईमध्ये एक मोठा चमचा धने, एक चमचा जिरे मंद आचेवरती सुगंध येईपर्यंत भाजायचं. अगदी अर्ध्या मिनिटातच भाजलं जातं आणि तेही खोबरं भाजून घेतलेल्या ताटात काढून ठेवलं. खोबरे आणि धने जिरे गार झालेले आहेत. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हे सुरुवातीला बारीक वाटून घ्यायचं, पाणी टाकायचं नाही. अशा प्रकारे बारीक पावडर तयार केलेली आहे. त्या पावडरमध्ये भाजून घेतलेलं सर्व मिश्रण टाकायचं, बारीक वाटून घ्यायचं. यामध्ये आपण टोमॅटो टाकलेला आहे, त्यामुळे पाणी टाकायची गरज भासत नाही. आवश्यकता वाटल्यास दोन तीन चमचे पाणी टाकून अशा प्रकारे स्मूथ असं वाटण तयार करून घ्यायचं. सेम कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल टाकलं. तेल तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि त्यामध्ये वाटून घेतलेलं वाटण टाकलं. असे केल्यामुळे तेलाचे टेम्परेचर कमी होतं आणि त्यामध्ये कांदा लसूण मसाला किंवा मिरची पावडर करपत नाही. सुरुवातीला एक चमचा बेडगे मिरची पावडर टाकले, त्यानंतर एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला टाकला. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर कोणताही ठेवणीचा मसाला टाकू शकता. पाव चमचा हळद टाकली.
कारण शिजतानाही आपण हळद टाकलेली आहे. आणि एक मोठा चमचा एव्हरेस्टचा गरम मसाला टाकला. त्यानंतर अर्धी वाटी स्वच्छ धुवून कापून घेतलेली कोथिंबीर टाकली आणि उलटण्याच्या साह्याने सर्व मिश्रण ढवळून घेतलं. लक्षात ठेवा की जेव्हा आपण मसाला भाजत असतो त्यावेळी गॅसची फ्लेम मध्यम किंवा मंद असावी, त्यामुळे मसाला व्यवस्थित भाजला जातो, करपत नाही. मटण बनवताना शक्यतो जाड तळाचं भांडं घ्यायचं आणि पसरट असावं, त्यामुळे मसाला करपत नाही. मसाला भाजत असताना साईडच्या गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेले आहे. गरम पाणी टाकल्यामुळे मटणाला तरी येते, तसंच चवही छान लागते. अगदी लालबुंद मटण होतं. मसाला भाजत असताना सतत ढवळायचं आहे, मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला कढईला चिकटत नाही. आणि मसाला भाजताना मी मध्यम ते मंद गॅस ठेवलेला आहे आणि मसाला पहा एकदम कणाकण वेगळे झालेले आहे, छानपैकी भाजून झालेला आहे आणि मसाल्याने तेलसुद्धा सोडायला सुरुवात केलेली आहे. त्यानंतर शिजवून घेतलेलं मटण टाकलं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं, कारण आधीच आपण मटण शिजवताना मीठ टाकलेलं आहे, म्हणजे अंदाज घेऊन टाकायचं. त्यानंतर गरम पाणी मी जगमध्ये काढून ठेवलेलं होतं. जेवढं पातळ तुम्हाला रस्सा हवा आहे त्यानुसार गरम पाणी टाकायचं. आमच्याकडे मटणाचा रस्सा पातळ हवा असतो, कारण भाकरीसोबत कुस्करून खायचा असतो, त्यामुळे थोडं पातळ केलेलं आहे. तुम्हाला जर घट्ट हवा असेल तर पाणी कमी टाका आणि मंद आचेवरती पाच ते सात मिनिट शिजू द्यायचं. अशा प्रकारे झणझणीत चवीचं झटपट होणारं साध्या सोप्या पद्धतीने मटण तयार झालेलं आहे. मटण करी म्हणा, mutton rassa म्हणा किंवा मटणाचे कालवण म्हणा, खाण्यासाठी तयार झालेले आहे. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली आणि पहा अगदी कमी वेळात किती झणझणीत आणि लालबुंद रंगाचं मटण तयार झालेलं आहे. पाहूनच खायची इच्छा होते. आता एका सर्विंग बॉलमध्ये काढून घ्यायची. ही मटणाची करी किंवा mutton rassa भाकरी, चपाती, भात किंवा मटण वडे कशाही सोबत एन्जॉय करू शकता. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीतील दिलेल्या साहित्याप्रमाणे आणि पद्धतीनुसार एकदा तरी मटण तयार करून पहा आणि पहा तुमच्या घरातील नक्की पहा तुमच्या घरातील सर्वांना नक्की आवडेल. एवढे झणझणीत सुंदर आणि माउथवॉटरिंग मटण तयार होते. रेसिपी युजफुल वाटली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन आणि टेस्टी रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.